अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा. आजच्या या कथेतून खूप काही घेण्यासारखं आहे. साक्षात दत्त महाराज आपल्याला कोणत्या ना कोणत्या रूपात दर्शन देत असतात, ते फक्त आपल्याला ओळखता यायला पाहिजे आणि त्यासाठी आपली भक्तीची ताकद आपल्याला वाढवायची आहे. व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर तुम्हाला मी सांगू इच्छिते, तुम्ही देखील एक दत्त भक्त असाल तर कमेंटमध्ये गुरुदेव दत्त या नावाचा जयघोष मात्र नक्की करा आणि व्हिडिओला मनापासून लाईक करा आणि पुढे शेअर करा. आज ही katha तुम्हाला अगदी संपूर्ण ऐकायची आहे. तुम्ही म्हणाल की ताई katha खूप सुंदर होती, आम्हाला देखील दत्तगुरूचे दर्शन नक्कीच होणार. विष्णुदत्त नावाचा भक्त या कथेमध्ये आहे. तुम्ही अगदी मन लावून शांत चित्ताने ही katha ऐकावी ही अशी माझी विनंती आहे. दत्तभक्त हो, आज मी तुम्हाला दत्त पुराणातील उद्योतक katha सांगण्याचा प्रयत्न करणार आहे. विष्णुदत्त नावाचा एक ब्राह्मण आचार्य धर्माचे अत्यंत काटेकोरपणे पालन करून आपल्या भार्येसह राहत होता. त्याच्या घरासमोर एक पिंपळाचे झाड होते आणि तो रोज मध्यानकाळी वैश्यदेव केल्यानंतर त्या अध्यात्याच्या म्हणजेच पिंपळाच्या मुळाशी भूतबळी ठेवण्याची विष्णुदत्तची पद्धत होती. त्या झाडावर एक ब्रह्मराक्षस राहत होता आणि विष्णुदत्ताने ठेवलेल्या भूतबळी भक्षण करून तो संतुष्ट होत असे. असेच काय झाले, एके दिवशी विष्णुदत्त ब्राह्मण भूतबळी ठेवण्यासाठी आलेला असताना तो ब्रह्मराक्षस तिथे प्रकट झाला. त्याचे ते विक्राळ रूप पाहून विष्णुदत्ताने दत्त महाराजांचा धावा करण्यास सुरुवात केली. हा विष्णुदत्त खूप घाबरलेला आहे असे जाणून ब्रह्मराक्षस त्याला म्हणाला, तू रोज ठेवीत असलेले बळी अन्न खाऊन मी तुझ्यावर संतुष्ट झाले आहे, तेव्हा जे मनात असेल ते तू मला मागावे.
येऊ नकोस.
विष्णुदत्त मनात विचार करू लागला, हा वर देण्यास सिद्ध झाला आहे खरा, पण मी काय मागावे? घरदार की संपत्ती, अजून मूलबाळ नाही म्हणजे संतती की अन्य काही? मनात बराच विचार करून काही नक्की न झाल्याने आत जाऊन पत्नीला सर्व वृत्त कथन केले आणि तो म्हणाला, काय मागावे? ती अतिशय हुशार होती. ती म्हणाली, हे प्राणेश्वरा, मागू नका नश्वरा, एकशी दत्ताची भेट करा, ऐसा वर मागावे. एकदा का दत्तात्रयाची भेट झाली की सर्व संपदा आपोआप मागे लागते. म्हणून ती आपल्या पती सांगितली, तुम्ही काहीच मागू नका, आपल्या दत्ताश्रयाशी भेट व्हावी हीच तुम्ही वर मागा, हेच योग्य आहे. असे ठरवून विष्णुदत्त बाहेर येऊन म्हणाला की मला काही द्यावयाची इच्छा असेल तर दत्त भेट घडवून द्यावी. यावर तो ब्रह्मराक्षस म्हणाला की वास्तविक त्याचे नावसुद्धा आमचा थरकाप उडतो, पण मी कबूल केले आहे, तेव्हा मी तुला भेट घडवून नक्कीच आणणार. मग काय झाले, एकदा एक मद्याच्या दुकानात एक अत्यंत गलिच्छ असा माणूस आलेला पाहून तो ब्रह्मराक्षस विष्णुदत्ताला हाक मारून म्हणाला, ब्राह्मणा, तुझे दैवत त्या मद्याच्या दुकानामध्ये आहेत, तेव्हा त्वरा करावीस. विष्णुदत्त ब्राह्मण घाईघाईने तिथे गेला खरा, पण त्या मनुष्याला पाहून त्याच्या मनात संशय उत्पन्न झाला.
हे दुर्गंधी येणारे आणि मलिन अवस्थेतील दत्तात्रय कसे असतील? आधी जातीचा भूत, त्यास काय ठावा दत्त, लोक हसतील निश्चित, पाय धरिता मद्यप्याचे. असा विचार मनात येताच तो मनुष्य गुप्त झाला. तो गुप्त होताच मात्र विष्णुदत्ताला पश्चाताप झाला. आता घरी जाताच पत्नीला काय म्हणेल, माझी पत्नी हे सर्व सांगितल्यावर मला काय म्हणेल, असा विचार करीत करीत तो घरी आला. परत घरी येताच त्या ब्रह्मराक्षसाने विष्णुदत्ताची चांगलीच हजेरी घेतली आणि म्हणाला, माझ्यावर विश्वास ठेव. काही दिवसांनी एकदा स्मशानात दत्त महाराज कावळ्या कुत्र्यांबरोबर खेळत होते. ते जाणून त्या ब्रह्मराक्षसाने विष्णुदत्ताला हाक मारली आणि म्हणाला, शीघ्र जाऊन पाय धरावेत. यावेळी विष्णुदत्त ब्राह्मण स्मशानात पोहोचतात दत्त महाराजांनी त्यांच्यावर मोठी हाडे फेकून मारण्यास सुरुवात केली. त्या माराच्या भयाने विष्णुदत्त पळून गेला आणि घरी आला. ब्रह्मराक्षस घरी विष्णुदत्त येताच त्याला म्हणाला, या देहाला भुलून तू पळ काढलास. अरे ह्या नाशिवंत देहाची काय म्हणून ममता घ्यावीस? आता यापुढे शेवटचा प्रयत्न मी करणार आहे, अन्यथा तुझ्या नशिबी दत्त दर्शन नाही असे समजावे. पुन्हा एकदा स्मशानात दत्त महाराज आलेले पाहून ब्रह्मराक्षस विष्णुदत्ताला हाक मारून म्हणाला, विप्रा, ह्यावेळी मात्र धीर धरून त्या परमात्म्याचे पाय धरावेत आणि जर त्यांनी काय हवे आहे असे विचारल्यास दर्शश्राद्धाला आपण ब्राह्मण म्हणून यावे असे आमंत्रण तू त्यांना द्यावे. त्यावर विष्णुदत्त स्मशानात जाऊन पाहतो ते खरोखरच एक तसाच मनुष्य बसून काही खाद्य कावळ्या कुत्र्यांना वाटून देत होता. त्वरित त्याने विष्णुदत्ताने धावा घेतली आणि प्रतिकार वा माराला न जुमानता त्यांचे पाय धरले. तो मनुष्य म्हणाला, अरे माझे पाय काय धरतोस? मी धर्माधर्म विवर्जित आहे. विष्णुदत्त हसून म्हणाला, तू परमात्मा आहेस, तुला कसला धर्म वा अधर्म? तेव्हा दत्त महाराज हसले आणि त्याने आपले स्वरूप दाखविले. तात्काळ तिथे स्मशानाऐवजी योगभूमी दिसू लागली. कुत्रे वेदरूपात प्रकट झाली आणि कावळे म्हणजे सर्व शास्त्रे होती. दत्त महाराजांनी विचारताच विष्णुदत्त ब्राह्मणाने त्यांना श्राद्धाचे निमंत्रण दिले. मात्र दत्त महाराजांनी एक अट त्याला घातली. भक्त हो, ती अट म्हणजे जर पंक्तियोग ब्राह्मण असतील तरच मी भोजन करेन. यावर तसे ब्राह्मण येतील असे म्हणून विष्णुदत्त घरी आला. झालेला सर्व प्रकार त्याने ब्रह्मराक्षसास आणि आपल्या पत्नीस सांगितला. ती अत्यंत आनंददायी होऊन स्वयंपाकास सुरुवात केली. ब्रह्मराक्षस म्हणाला, तुझा कार्यभाग जरी झाला असला तरी माझे अगत्याने स्मरण ठेव. मध्यानकाळी दत्त महाराज आले. त्यांचे स्वरूप पाहून विष्णुदत्ताचे भान हरपून गेले. त्यांची अवस्था पाहून पत्नी पुढे झाली आणि तिने त्यांना आसन दिले. दत्त महाराज म्हणाले, दर्शश्राद्ध आहे, तेव्हा तीन ब्राह्मण पाहिजेत असे गुरुदत्तांनी सांगितले. विष्णुदत्त लगेच बाहेर येऊन त्या ब्रह्मराक्षसाला विचारू लागला, आता आपण कोणाला बोलवावे? यावर ब्रह्मराक्षस उत्तर दिला, अरे ब्राह्मणा, अग्नी आणि आदित्य हे दोघे यासाठी योग्य आहेत. तेव्हा विष्णुदत्ताच्या पत्नीने दोघांना आमंत्रित केले. हे अग्निदेवा, अत्रिसूत आपली वाट पाहत आहेत, तेव्हा भोजनासाठी सत्वर यावे. त्याचबरोबर बाहेर येऊन सूर्याला वंदन करून ती म्हणाली, हे कश्यपनंदना, दत्तात्रय वाट पाहत आहेत, तेव्हा भोजनास यावे. सत्वर दोघेही देव ब्राह्मण वेशात आले आणि पंक्तीस बसले. तिघा देवांना आग्रहाने वाढायचा योग विष्णुदत्ताच्या प्रारब्धात होता. धन्य तो विष्णुदत्त आणि त्याची पत्नी. दत्त महाराजाचे उच्चिष्ट हे त्या ब्रह्मराक्षसाला दिल्यावर तो देखील मुक्तीस गेला. गुरुदत्ताच्या चरणी इतकीच प्रार्थना करते, गुरुदत्त जसे विष्णुदत्ताला प्रसन्न झाले, जसे दर्शन दिले, तसे आपल्या सर्वांनाही दर्शन देव, हीच मनोभावे सदिच्छा. भक्त हो, आजची ही katha ऐकून तुम्हाला खूप प्रसन्नता वाटली असेल अशी मी आशा व्यक्त करते आणि आजचा हा भाग इथेच थांबविते. पुन्हा भेटूयात एका नवीन कथेमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री गुरुदेव दत्त. भक्त हो, मनापासून ह्या व्हिडिओला लाईक मात्र नक्की करा. धन्यवाद.